डोकेदुखीला पित्त आणि वात दोष, सुंठ पावडर. नमस्कार दर्शक हो, आज आपण मायग्रेन आणि घरगुती उपाय याविषयी बोलूया. मागचे आपण काही व्हिडिओ मायग्रेनच्या संदर्भात केले होते आणि अनेक दर्शकांनी आणि आपल्या काही पेशंट्सने सुद्धा सूचना केली की डॉक्टर काही घरगुती उपाय आहेत का मायग्रेनचे? तर काही अंशी आपण जरूर मायग्रेनवर घरगुती उपाय करू शकतो आणि खूप जास्त प्रमाणात त्रास असेल तर आपल्याला नक्की वैद्याचा, डॉक्टरांचा सल्ला घ्यायला पाहिजे. पण जर कमी प्रमाणात किंवा मायग्रेनची डोकेदुखी सुरुवात होणार असेल, कारण जे पेशंट्स आहेत त्यांना कळतं की किंवा काही आपण मागे बोललो की काही ट्रिगर्स असतात किंवा काही गोष्टी असतात, जसं की मेन्स्ट्रुअल सायकल सुरू होणार असेल तर अशा काही घटनांच्या अगोदर आपल्याला म्हणजे काही मायग्रेनचे जे पेशंट्स असतात त्यांना थोडी सूचना शरीराकडून मिळते आणि अशा वेळेस जर आपण काही प्रथमोपचार घरच्या घरी केले किंवा डोकेदुखी सुरू झालेली असेल तेव्हाही आपण जर काही उपाय घरच्या घरी केले तर नक्की आपल्याला त्याचा फायदा होताना दिसतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे काही आपल्याला जाणवतं किंवा त्रास होतो, लक्षणं असतात, ते सौम्य तरी नक्कीच होतात. म्हणून मायग्रेनचे काही घरगुती उपाय आहेत का याविषयी लोकांना जाणून घ्यायचं आहे, तर आपण त्याच्याविषयी बोलूया. मित्रांनो, आपल्या घरामध्ये सुंठ नावाची ही जी वनस्पती आहे ना, ती मायग्रेनसाठी खूप मोलाची आणि खूप हुकमी अशी वनस्पती आहे. या वनस्पती जर आपण योग्य वापर केला तर नक्कीच डोकेदुखी कमी होते. मग आता कसा वापर करायचा आहे आपल्याला, तर ज्या पेशंट्सना खूप डोकेदुखी सुरू झालेली आहे अशा लोकांनी सुंठ पावडर गरम पाण्यामध्ये थोडीशी शिजवून घेतल्यासारखी करून त्याचा लेप आपल्याला टेम्परेचर सहन होईल या उष्णतेचा असा लेप कपाळावर लावायचा आहे. आणि सुंठ पावडर एक सुगंधी वनस्पती आहे. जेव्हाही आपण कपाळाला लेपच्या स्वरूपात लावतो आणि सावकाश श्वसन करतो तर तिचा जो गंध आहे, वास आहे, तो मायग्रेनची डोकेदुखी कमी करतो आणि तो जो लेप गरम गरम आपण लावतो त्याच्यामुळे मायग्रेनच्या पेशंट्सना जो ठणका बसलेला असतो, अगदी ठसठसल्यासारखं डोकं दुखत असतं, ते कमी व्हायला खूप मदत होते. आणि बऱ्याच पेशंट्सना मायग्रेन सुरू झाल्यानंतर झोप येत नाही, गाढ झोप लागत नाही, तर त्या पेशंट्सना सुद्धा या लेपामुळे झोप यायला मदत होते. म्हणून हा एक घरगुती उपाय आहे आणि निर्धोक आहे, त्याच्यामुळे आपण असा लेप करायचा आहे. आणखीन याच वनस्पतीसोबत म्हणजे सुंठ पावडर, त्याच्यासोबत धन्याची पावडर आणि खडीसाखर असं मिश्रण करून आपण काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवावं आणि हे मधून मधून आपण खात राहायचं आहे. आणि आता मायग्रेनची डोकेदुखी सुरू झाली म्हणजे ती तासनतास कधी कधी असते, म्हणजे सात तास, आठ तास, कधी दिवसभर, कधी दोन दोन दिवस, तीन तीन दिवस, म्हणजे सारखं डोकं दुखणं असतं. म्हणून चुकटी चुकटी ही पावडर आपण जर खात राहिलो तर हळूहळू हळूहळू शरीरामध्ये जो वाढलेला पित्तदोष आहे तो कमी होतो आणि डोकेदुखी कमी होते. कारण डोकेदुखीला पित्त आणि वात दोष आणि अडथळा करणारा कफ दोष अशा तीन गोष्टी कारणीभूत ठरत असतात आणि त्या तिन्ही गोष्टी नियंत्रणात आणण्यासाठी सुंठ पावडर, धन्याची पावडर आणि खडीसाखर असं मिश्रण जर आपण सतत घेत गेलो तर वाढलेलं पित्त म्हणजे आमाशयामध्ये किंवा स्टमकमध्ये वाढलेलं पित्त कमी होतं आणि डोकेदुखी कमी व्हायला मदत होते आणि झोपही लागते. त्यामुळे हा उपाय आपण करायचा आहे. आणखीन ज्यांना झोप येत नाही आणि त्याच्यामुळे मायग्रेन वाढत असेल, डोकेदुखी वाढत असेल तर त्याने काय करावं, तर नस्य नावाची ट्रीटमेंट. आता नस्याचे अनेक प्रकार आहेत, परंतु आपण घरी जे नस्य करू शकतो ते आपण करायचं आहे. आणि त्याच्यासाठी गाईचं तूप थोडंसं कोमट करायचं आहे आणि दोन तीन थेंब गाईचं तूप नाकामध्ये टाकायचं. दोन्ही नाकपुडीत जर आपण तीन तीन चार चार थेंब गाईचं तूप घातलं, कोमट तूप, तर थोड्या वेळाने डोकेदुखी कमी होते आणि झोपही चांगली लागते. आणि एकदा या पेशंटची झोप चांगली झाली तर डोकेदुखी कमी व्हायला मदत होते. म्हणून हा पण उपाय आपण करायचा आहे. आणखीन एक उपाय मी सांगणार आहे, तो म्हणजे मायग्रेनच्या पेशंट्सनी पंधरा दिवसातून, आठ दिवसातून किंवा महिन्यातून एकदा तरी एरंड तेल सकाळी उठून, सकाळी लवकर उठायचं आहे आणि पोटामधून एरंड तेल घ्यायचं आहे. म्हणजे साधारणतः एक कपभर गरम पाणी आणि त्याच्यामध्ये पाच एम एल, सात एम एल, दहा एम एल आपण एरंड तेल घेतलं. आता एरंड तेलाची मात्रा ही व्यक्तीनुसार बदलते, काही पेशंट्समध्ये अधिक लागेल, काहीमध्ये पाच एम एलमध्ये पण एक दोन जुलाब होतील. आपलं ऑब्जेक्टिव्ह काय आहे, तर एरंड तेल घेतल्यानंतर एक दोन सडकून जुलाब व्हायला पाहिजे. तर मग आता याचा डोस आपण ठरवायचा आहे किंवा जवळ कोणी तज्ज्ञ वैद्य असतील तर त्यांच्यामार्फत आपण आपला डोस निश्चित करून घ्यावा.
आणि साधारणतः पाच एम एल किंवा दहा एम एलच्या दरम्यान आपण जर एरंड तेल पोटातून आठवड्यातून एकदा म्हणा, पंधरा दिवसातून एकदा असं जर आपण एरंड तेल घेतलं सकाळी उठून तर नक्की मायग्रेनची डोकेदुखी कमी व्हायला मदत होते. कारण डोकेदुखीमध्ये विरेचन ट्रीटमेंट करायला पाहिजे आणि ती विरेचन ट्रीटमेंट आपल्याला नेहमी वैद्याकडे जाऊन करणं शक्य नसतं, म्हणून आपण घरच्या घरी जर ही ट्रीटमेंट केली तर खूप चांगला फायदा होतो. म्हणून परंतु याचा डोस मात्र आपण स्वतः ठरवायचा आहे. म्हणजे सुरुवातीला कमी डोस घ्या, पाच एम एल घ्या. त्याच्याने जर तुम्हाला एक दोन लूज मोशन्स होत असतील तर तो तुमचा डोस योग्य असेल. परंतु कॉन्स्टिपेशन टाळणं आणि मोशन क्लिअर होणं हा त्याच्या मागचा उद्देश आहे. असं जर आपण शक्य करू शकलो तर डोकेदुखी नक्की कमी होते. तर असे वेगवेगळे घरगुती उपाय मायग्रेनवर खूप कारगर आहेत. परंतु हे करत असताना आपल्या जवळ जे कोणी तज्ज्ञ असतील, आयुर्वेद तज्ज्ञ असतील, त्यांचा संपर्क किंवा त्यांचा सल्लाही आवश्यक असतो. त्यांच्या सल्ल्याने आपण उपचार करा, परंतु मायग्रेनची लक्षणं सौम्य राखण्यासाठी असे उपाय जर आपण घरच्या घरी केले तर नक्की त्याचा फायदा होतो. आणि कारणानुसार अगदी स्पेसिफिक ट्रीटमेंट जेव्हा करायची वेळ असते तेव्हा आपण जरूर आपल्या डॉक्टरांचा, वैद्याचा सल्ला घ्या. हा व्हिडिओ आम्ही आरोग्य शिक्षणाच्या दृष्टीने बनवला आहे. आपल्याला काही आजार आणि लक्षणं गंभीर असतील तर नक्कीच आपण आपल्या नेहमीच्या फॅमिली डॉक्टर किंवा वैद्याचा सल्ला घ्या. धन्यवाद.